नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून असं सांगण्यात आलेलं होतं की शेतीबद्दल कोणत्याही योजना असतील, अतिवृष्टी अनुदान असेल, ज्या काही सरकारच्या माध्यमातून योजना राबवल्या जातात त्याचा जर का फायदा घ्यायचा असेल तर ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. त्याच्या संदर्भातील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झालेल्या आणि फार्मर I D generate झालेल्या शेतकऱ्यांनाच अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. सविस्तर आपण जी आरच्या माध्यमातून समजून घेऊ. मित्रांनो, राज्य शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला होता. याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं होतं की केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे आणि कृषी विभागाच्या ज्या विविध योजनाचा लाभ शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D बंधनकारक करण्यात आला आहे. मित्रांनो, पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक व शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेला शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D बंधनकारक करण्यात येत आहे. शेतीपीक व नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I डीसाठी ठेवण्यात यावा. शेतीपीक नुकसान मदत वाटपाच्या डी बी टी प्रणालीमध्ये एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I डीसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक भरण्यात यावा. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर I D बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, जी आरमध्ये स्पष्ट सांगितल्याप्रमाणे तुमचा पंचनामा झाला तेव्हा तुमचा पंचनामा करणाऱ्या अधिकाऱ्याने तुमचा फार्मर I D टाकला आहे का ते चेक करा. नसेल टाकला तर तुम्ही जेव्हा पण म्हणजे नुकसान भरपाईसाठी ई के वाय सी करसाल तेव्हा तुम्हाला तो नंबर टाकणे गरजेचं असणार आहे. तुमच्याकडे जर का फार्मर I D नसेल किंवा तुम्ही त्याच्यासाठी ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी केलेली नसेल तर तुम्ही या अतिवृष्टी अनुदानापासून नक्कीच वंचित राहू शकता. चला, ही होती मित्रांनो एक महत्त्वपूर्ण माहिती. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.